ज्यांनी एक संघ राज्य स्थापन केलं त्याचं नाव अशोक सम्राट, त्याचं नाव अशोक सम्राट. पण दुर्दैवाने या देशाला एक संघ करणारा अशोक सम्राट आहे हे सरकारही मान्य करायला तयार नाही आणि माझ्या समोर बसलेले मतदार जो आहे तोही मान्य करायला तयार नाही. अशी असणारी परिस्थिती या देशातला मतदारही मान्य करायला तयार नाही. माझ्यासमोर प्रश्न असा विचार पडतो ते त्या अशोकाने भारताला एकत्र केलं, एक राज्य उभं केलं, इथल्या मतदारांना आवडलं नाही का? त्यांना असणारा ते भारत एक संघ राहावा हे मान्य नाही का? म्हणजे जसं अशोकाला उपरा मानल्या जातंय, जसं अशोकाला उपरा मानल्या जातंय तशाच रीतीने इथला असणारा ओबीसी सुद्धा त्यांच्या बाजूने लढणारा वंचित बहुजन महासंघ आहे, दुसरा तिसरा कोणीच नाही.